आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
आंबवडेत भारतीय बौद्ध महासभेचा धम्मदीक्षा सोहळा संपन्न. भारतीय बौद्ध महासभा तालुका मंडणगड यांच्या वतीनं गुरुवारी अशोका विजयादशमी धम्मचक्र प्रवर्तन दिनी भव्य धम्मदीक्षा समारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी स्मृतिभूमी आंबवडे येथे पार पडला. यावेळी आंबवडे गावचे वातावरण धम्ममय झाले होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून तालुक्यात संस्थेचे काम सुरू आहे. ज्यांनी या संस्थेचे कामकाज केले, त्यांनी जी मेहनत घेतली, सर्वांच्या सर्वांना सोबत घेऊन विचारांनी काम केले, असे मत तालुका अध्यक्ष हर्षद जाधव यांनी यावेळी व्यक्त केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पाडला. यावेळी धम्मदीक्षा सोहळ्याला हजारोच्या संख्येने लोक उपस्थित झाले होते. धम्मदीक्षा देण्यासाठी भंते ए सुमेध बोधीजी हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्र राज्य सचिव संस्कार तथा जिल्हाध्यक्ष अनंत सावंत, जिल्हा कोषाध्यक्ष प्रदीप जाधव, जिल्हा सचिव प्रचार महेंद्र कदम, जिल्हा सचिव संरक्षण प्रकाश सुर्वे, मंडणगड पंचायत समितीचे बी डी ओ अधिकारी श्री खरात साहेब, माणगाव पंचायत समितीचे B D O Shri Vishal Jadhav, Mandangad Vishal जा B D O Vishal Jadhav, Mandangad police ठाण्याचे पोलीस निरीक्षक गवारे साहेब, D N More, K T Gaikwad साहेब, तसेच तालुक्यातील विविध सामाजिक राजकीय संघटना यांचे प्रतिनिधी म्हणून शांताराम पवार साहेब, माजी नगरसेवक आदेश मर्चंडे साहेब, राजेश मर्चंडे साहेब, किशोर कासारे साहेब, मनोज मर्चंडे साहेब, श्रीकांत जाधव गुरुजी, सुरेश तांबे, राजेश जाधव, सुनील धोत्रे, संदीप धोत्रे, दीपक धोत्रे, अनिल घाडगे, सुदर्शन सकपाळ, उत्तम सकपाळ, सुदाम सकपाळ आदींसह विविध ग्रामशाखांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांचे स्वागत नरें नरेंद्र सकपाळ, शरद धोत्रे, प्रमोद सकपाळ यांनी केले. प्रास्ताविक शैलेश पवार यांनी केले, तर सूत्रसंचलन अल्पेश सकपाळ यांनी केले. आभार प्रदर्शन प्रफुल्ल खैरे व अमोल सकपाळ यांनी केले.